एक आंधळ रोज मंदिराच्या दरवाज्यावरून भीक मागायचं. एक आंधळ रोज मंदिराच्या दरवाज्यावर येऊन भीक मागायचं. अमावस्याच्या रात्री आणि पावसाच्या ढगाळ रात्री रोज खाली मान घालून जाणारं आंधळ त्या दिवशी घाबरत घाबरत निघालं होतं. त्याला असं वाटलं, एका साधूला त्याची दया आली. साधूला असं वाटलं की डोळस माणसाला काही दिसत नाही अशी रात्र आहे, या बिचारा आंधळ्याला काय दिसेल, म्हणून साधूने त्याला कंदील दिला. आता तुम्हाला आम्हाला जसं हसू येतं तसं त्यालाही हसू आलं. आंधळा म्हणाला, रात्र जरी भयंकर असली किंवा साधी असली तर मला या कंदिलाचा काय उपयोग आहे, मी आंधळा आहे. अरे साधू म्हणाला, माझ्यावर तरी विश्वास ठेव, मी साधू आहे, मला माहीत आहे रात्र जरी भयंकर असली किंवा साधी असली तरी तुला या कंदिलाचा काही उपयोग नाही, पण दुसरा माणूस तुला येऊन धडकू नये म्हणून मी तुला हा कंदील देतोय. बघा, रोज खाली मान घालून जाणारा आंधळ त्या दिवशी छाती पुढं काढून चालायला लागलं. त्याला असं वाटलं आज आपल्याला कोणी धडकणारच नाही. थोडं पुढं गेलं की दुसरा माणूस येऊन त्याला धडकला. आंधळ एका बाजूला पडलं आणि कंदील, आंधळ गटरीमध्ये पडलं आणि कंदील एका बाजूला पडला. रोज शिवे देत नव्हतं, पण आज शिवे द्यायला लागलं. पहा, गरिबीमध्ये माणसं शिवे देत नाहीत. थोडा पैसा थोडं ज्ञान आलं की माणसं शिवे द्यायला लागतात. गरीब माणूस कधी तक्रार करत नाही की संसार आमच्या अनुरूप नाही. श्रीमंत माणसं तक्रार करतात की संसार आमच्या अनुरूप नाही. पहा, ज्या वेळेस आंधळ्या माणसाने शिवे द्यायला सुरुवात केली त्यावेळेस डोळस माणसाने त्याला विचारलं, का रे बाबा रोज धडकत होतास पण शिवे देत नव्हतास, आज का शिवे देतोय? तो म्हणला, माझ्या हातामध्ये आज कंदील होता. डोळस माणूस त्याला म्हणतो, तुझ्या हातामध्ये कंदील होता असं मी गृहीत धरतो, पण तो कंदील विझलेला होता, हे तुला माहीत नाही, हे तुझं दुर्भाग्य. ज्या ज्ञानावरती आपण विश्वास ठेवतो ते पुस्तकातलं ज्ञान आहे, हे फार कमी लोकांना कळतं. जीवन जगण्यासाठीचं ज्ञान नाही. ज्या ज्ञानावर आपण अभिमान करतो ते पोट भरण्याचं ज्ञान आहे, आनंदाचं ज्ञान नाही. आणि आनंदाचं ज्ञान फक्त साधू संतांकडे असतं. ऐकलं तरी आनंद होतो, पण ते ऐकण्याचा कधी आपण प्रयत्न करत नाही, सावध होण्याचा कधी प्रयत्न करत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
24 गुरूंपैकी श्री दत्तगुरूंच्या जीवनातला हा सुंदर प्रसंग आहे. एका पक्षाच्या तोंडामध्ये मांसाचा तुकडा होता आणि सर्व पक्षी त्याच्यावर तुटून पडतात. त्या पक्षाच्या लक्षात येतं की हे सर्व पक्षी माझे मित्र होते, पण तुकडा आल्याबरोबर सर्वजण माझ्यावर तुटून पडले. न पेक्षा हा तुकडा सोडलेला बरा, आणि वृक्षावर जाऊन त्यांच्याकडे पाहून हसायला लागला. अर्थात साधू संतांचं जीवन हे मुक्त झालेलं आहे. आतापर्यंत कधी ऐकलेलं आहे का कोणत्या साधूचा खून झाला ज्याला देव मिळालेला आहे, ज्याला चांगली पत्नी मिळालेली आहे, ज्याला चांगलं पैसे कमवण्याचं ज्ञान मिळालेलं आहे, अशाच लोकांचे खून झालेत. म्हणजे या जगातील जास्त लोक आपले वैरी होतील अशा गोष्टी जीवनामध्ये आपण जवळ करत जातो, पण जग आपलं मित्र होईल अशा गोष्टी जीवनामध्ये आपण जवळ करत नाहीत. ही सावधगिरी आपल्या जीवनामध्ये येत नाही. तुकारामराय म्हणतात की मी खूप भाग्यवान आहे की मी हरीच्या आलो जागरणा. म्हणजे जिथं साधू संतांचं सानिध्य असतं तिथं हरीचं जागरण असतं, आणि तिथं जो माणूस साधूच्या सहवासात येतो त्याच्यासारखा भाग्यवान माणूस या जगात दुसरा ठरत नाही. त्याच्यावर माणसंच काय, जनावर देखील प्रेम करायला लागतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.